कोपरगाव शहरातील समतानगर जवळील शांतीनगर येथे श्री साई गणेश मित्र मंडळाच्या वतीने श्री नर्मदा माता, श्री गणेश, श्री पार्वती माता व श्री नर्मदेश्वर महादेव मंदिराचा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. परमपूज्य गुरुवर्य रमेशगिरीजी महाराज व परमपूज्य महंत राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांच्या शुभ आशीर्वादाने व परमपूज्य महंत गुलाबगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते हा सोहळा पार पडणार आहे. शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास कलश मूर्ती शोभायात्रा काढण्यात आली. प्रथमतः सप्त सरोवर या ठिकाणी विविध नद्यांच्या पाण्याने सर्व मूर्तींचा ट्रस्टींच्या हस्ते अभिषेक करण्यात आला. त्यानंतर आरती करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. यावेळी शेकडो महिलांनी डोक्यावर कलश घेऊन मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. या कलशाची सप्त सरोवर ते मंदिरापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. महिलांनी नाचून फुगडी खेळत हा आनंदोत्सव साजरा केला. अहिराणी गाण्यावर केलेले नृत्य हे खास आकर्षण ठरले. तीन तास चाललेल्या या मिरवणुकीनंतर कलश पूजन करून कलशामधील पाण्याने मूर्त्यांचा अभिषेक करण्यात आला व मूर्त्यांना धान्यामध्ये ठेवण्यात आल्या. तसेच आज श्री गणेश पुण्यहा वाचन, मातृका पूजन, मंडप पूजन, कुंडपूजन, वस्तुपूजन, जलयात्रा पूजन, जलाधिवास, योगिनी पूजन, वर्धिनी मंडल, सर्वोद्भद्र, गणेश भद्र, क्षेत्रपाल वास्तू, नवग्रह स्थापना, नवग्रह होम आरती असे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले असून रविवार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कुटीर होम एकशे आठ शत रुद्रीय स्नान, धान्य दिवास आरती करून सोमवारी तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उत्तरांग हवन, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, ध्वजपूजन करण्यात येणार आहे. तर मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता नर्मदा माता रुद्रपूजा, रुद्र अभिषेक व साडेदहा वाजता हरिभक्त परायण रमेश महाराज गांगुर्डे चांदवड यांचे जाहीर हरिकीर्तन होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे. तर या कार्यक्रमास परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री साई गणेश मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.